मुर्तीजापूर तालुक्यातील माना येथे गेल्या वीस वर्षापूर्वी एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी दरम्यान येथील रहिवासी रामेश्वर इंगोले हे घराचे बांधकामाकरिता खोदकाम करत असताना त्यांना तीन हिंदू देवतांच्या पुरातन मूर्त्या सापडल्या होत्या. त्याच मूर्त्या गावातील राम मंदिरात स्थापना करून ठेवण्यात आल्या. परंतु काही दिवसांनी याच मूर्त्यांवरून माना येथे दोन समाजात दंगल घडल्याने सदर प्रकरण न्यायप्रविष्ट करण्यात आले. न्यायालयाच्या आदेशावरून तिन्ही मूर्त्या नागपूर येथील संग्रहालयात ठेवण्यात आल्या. रामेश्वर इंगोले यांनी पाच ते सहा वर्षापूर्वी त्याच ठिकाणी बाथरूमचे बांधकाम करण्याकरिता खोदकाम करत असताना परत एक मूर्ती सापडली. परंतु त्यांनी भीतीपोटी आणि गावातील वातावरण बिघडेल याकरिता याची वाच्यता कुठेही न करता ती मूर्ती जागीच बुजवून ठेवली. मात्र या गोष्टीला आज उजाळा फुटल्याने मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे, माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव सचिन देशमुख, भाजयुमोचे तालुकाध्यक्ष पप्पू पाटील मुळे, निलेश वानखेडे यांच्या पुढाकाराने शुक्रवार दिनांक एकतीस रोजी परत खोदकाम करून मूर्ती काढण्याचे काम सुरू आहे.
हो, नेमका आज जे खोदकाम करताना जे मूर्ती अ, सापडल्याचा दावा करत आहेत किंवा मूर्ती आ- असल्याचा दावा करत आहेत, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हे माना पूर्वीचं हे मणिपूर, हे बब्रुवानाची मूर्ती आहे. हे गाव होतं, हे बब्रुवानाचं हे गाव राज्य होतं.
बब्रुवाहनाचा राज्य.
घटस्फोटचा मुलगा बब्रुवान, त्यांनी हे राज्य पलटी केलं होतं. म्हणून आजपर्यंत या मान्यामध्ये ज्या ज्या वेळेस घराचे पहिया खणल्या गेले, विहीर खणल्या गेले किंवा गड्डा केल्या गेले, तेव्हा इथं मूर्त्या असो, भांडे असो, इतरही काही वस्तू असतील मौल्यवान, तर ते उलट्या स्वरूपाचं सापडते. आणि या जागेच्या अगदी समोर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये चौदा तीनला इथं जैन धर्मीयांच्या आराध्य देत असलेल्या तीन मूर्त्या सापडल्या होत्या.
शहाऐंशी. तीन तीन चौदा तीनला तीन
आणि त्या सापडल्यावर थोडेसे इथं काही वाद झाले आणि ते नागपूरच्या आपल्या म्युझियमले त्या शासनाने जमा केल्या. त्यानंतर हा विषय इथं स्टॉप झाला होता. पण मूळ जे घर आहे त्यांचं नाव आहे रमेशजी इंगोले.
तीन रमेश.
त्यांचे जे आबाजी होते त्यांनी इथं जेव्हा संडास बांधायचा होता त्यावेळेस इथं गड्डा खणला होता आणि त्यावेळेस त्यांना इथं तीन मूर्त्यांचे चेहरे दिसले. त्यांनी ते धार्मिक असल्यामुळे, आतंक समाज असल्यामुळे त्यांनी त्या संडास मूर्त्यावर न करता ते जागा बुजून टाकली आणि त्याची वाच्यता कुठे न करता ते आज तागायत ते पेंटिंग होती. पण आता त्यांच्या नातवानी कोणापाशी हे वाच्यता केल्यावर ही बातमी वाऱ्यासारखी फैलली आणि मूर्तिजापुरातील सगळे जैन धर्मीय लोक आमच्या इकडे आले, ऑफिसला आले. त्यांनी सांगितलं की भाऊ इथं आमच्या जैन धर्मियांच्या संतांच्या मूर्त्या इथं आहे अशी चर्चा आहे. याच्या पहिले जैन धर्माचे संत इथे येऊन गेले, त्यांनी सांगितलं. आणि जिथं जैन धर्मियाचं मंदिर आहे तिथं पुरातन विहीर असते. हा मातंगपुरा आहे, इथं एक ते पंधरा घरं आहे, पण इथं जो व्ह्यू आहे, इथं जे रचना आहे, बाजूला विहीर आहे, मंदिर आहे, ते फार पुरातन मणिपूर आहे. आजचं माना ज्यावेळेस या सगळ्या लोकांनी शंका निर्माण केली तर त्या शंकेचं निरासन करण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही मान्यामध्ये ठाणेदार, आमदार, पोलीस पाटील, सरपंच, पटवारी या जैन कार्यकर्ते समाजाचे सगळे पंचनामा करून सगळ्या गावाच्या सामने आज इन कॅमेरा इथं आम्ही जेसीबीच्या द्वारे खुदाई चालू केली आहे, खणणं चालू केलं आहे. साडेतीन चार फुटापर्यंत आम्ही इथं जेसीबीला काम करून नंतर हे काम हाताने करण्यात येईल. जर मूर्त्या सापडल्या तर जैन धर्माचे सगळे संत मंडळी, समाज मंडळी या मूर्त्यांचं इथं मंदिर बांधायचं की काय करायचं हे ते ठरवतील. गावकऱ्यांच्या सहमतीनं जे ठरीन ते होणार आहे. वाद झाले तर या सापडल्यावर, जर वाद झाले तर या नागपूरच्या म्युझियममध्ये जाणार, पण जर सापडलं तर एक मोठं तीर्थक्षेत्र हे होऊ शकते. आणि इतिहासामध्ये महाभारतामध्ये त्याची नोंद होईल. जो पुरावा इथं जर आज सापडला तर शंभर टक्के हे माना नसून हे मणिपूर असेल, ही बब्रुवानाची नगरी होती, हे याहून सिद्ध होणार आहे. म्हणून आज याचं खोदकामाचं काम चालू केलेलं आहे आणि आपल्या सामने हे काम लाईव्ह आहे.
सर, या ठिकाणी आज ज्या प्रकारे अ, खोदकाम सुरू आहे आणि मूर्ती अ, असल्याचा दावा केला जात आहे, या संदर्भात आपण काय सांगाल सर?
आम्ही पोस्टे कर्तव्यावर हजर असताना स्थानिक आमदार हरीश भाऊ कुंटे आणि काही जैन धर्मीय लोक आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांना अशी माहिती मिळाली आहे की या ठिकाणी जो एक वस्ती आहे या ठिकाणी त्यांच्या काही गौतम आपल्या भगवान महावीर यांच्या सदृश काही मूर्त्या या ठिकाणी मिळालेल्या आहे. याबाबत स्थानिक आमदार, स्थानिक तहसीलदार यांच्याशी चर्चा करून स्थानिक टीमच्या मदतीने या ठिकाणी उत्खनन चालू करण्यात आलेलं आहे आणि अशी शक्यता वाटते की या ठिकाणी मूर्ती असावी, कारण की यापूर्वी सुद्धा या ठिकाणी मूर्ती मिळालेली आहे. कायदेशीर प्रक्रिया करून त्या मूर्ती काढण्यात येईल.
मूर्तिजापूर प्रतिनिधी श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C E N news, Akola.
माझी मुंबई माझं घर, किंग्स माय होम, सायन सोनाबट्टी इथे सुरू आहे. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी घरे आजच बुक करा. आज नाही तर कधीच नाही. एकेचाळीस लाखांपासून चौसष्ट लाखांपर्यंत सर्व करासहित.
सी ई एन न्यूज, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सी ई एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।